नमस्कार मित्रांनो, Rane brother घेऊन आले आहेत तुमच्यासाठी आपल्या कोकणामध्ये खास आकर्षक अशी सुवर्णसंधी. जर तुम्ही कोकणात स्वतःचं घर, निसर्गाच्या सानिध्यात शांत आयुष्य आणि भविष्यासाठी सुरक्षित गुंतवणूक शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत कणकवली तालुक्यातील जानवली येथे उपलब्ध असलेला एन ए प्लॉट. तुम्हाला हवं असेल तर या प्लॉटमध्ये वन बी एच के पाचशे स्क्वेअर फीटचे कोकणी कौलारू घर बांधून दिलं जाईल, तेही फक्त एकवीस लाखामध्ये. हा फक्त प्लॉट नाही, हे आहे तुमच्या स्वप्नातलं कोकणी घर. कणकवली जानवली हे गाव म्हणजे शांत, सुरक्षित, निसर्गसंपन्न आणि झपाट्याने विकसित होत असलेलं ठिकाण. कणकवली शहरापासून जवळ, मुंबई गोवा हायवेपासून सहज अंतरावर, रेल्वे स्टेशन, मार्केट, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज सगळं अगदी हाताशी. आज अनेक लोक मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर येथून कोकणात प्लॉट घेण्यासाठी जानवलीला पसंती देत आहेत, कारण जमीन सुपीक आहे, पाणी मुबलक आहे, हवामान आरोग्यदायी आहे. आजचा जो आपला प्लॉट आहे तो आहे एन ए प्लॉट. रस्त्याची उत्तम सोय, वीज कनेक्शन उपलब्ध, पाण्याची सुविधा. आजच्या घडीला कणकवली परिसरात एन ए प्लॉटमध्ये कोकणी घर पाचशे स्क्वेअर फीटचे, तेही एकवीस लाखामध्ये आणि तेही आपल्या कणकवलीमध्ये. सुवर्णसंधी आहे मित्रांनो. मित्रांनो, गुंतवणुकीसाठी का बेस्ट आहे हा प्लॉट? जर कोणी गुंतवणूक करायचा विचारात असेल तरी हा त्याच्यासाठी बेस्ट आहे प्लॉट. जर तुम्ही म्हणत असाल आज नाही घर बांधायचं, फक्त गुंतवणूक करायची आहे, तरी तुम्ही प्लॉट देखील खरेदी करून ठेवू शकतात. कणकवली परिसरात दरवर्षी जमिनीचे जे दर आहेत ते वाढत आहेत. मुंबई गोवा हायवे विकासामुळे भविष्यात मोठा फायदा. तीन ते पाच वर्षात दुप्पट किंमत होण्याची पूर्ण शक्यता. कोकणी कौलारू घर स्वप्नातलं घर. आता येतो सगळ्यात खास मुद्द्यावर. वन बी एच के कोकणी कौलारू घर, सुंदर कोकणी कौलारू घर बांधून दिलं जाईल. तर चला मग आपण थोडक्यात घराची वैशिष्ट्ये पाहू. पारंपरिक कोकणी डिझाईन, लाल कौलारू छप्पर, थंड आणि नैसर्गिक वातावरण. तुम्हाला तुमच्या पसंतीनुसार घर बांधणी करून पाहिजे असेल तरीही राणे ब्रदर्स तुम्हाला तेही देऊ शकतात. शहराच्या गोंगाटापासून सुटका, सुट्टीसाठी परफेक्ट होम, रिटायरमेंट लाईफसाठी स्वर्ग. कोणासाठी योग्य आहे हा प्लॉट? खास करून योग्य आहे कोकणात स्वतःचं घर हवं असणाऱ्यांसाठी, रिटायरमेंट लोकांसाठी, एन आर आय, मुंबई पुण्यातील लोकांसाठी. मित्रांनो, जर तुम्हाला बँक लोन पाहिजे असेल तरीही आम्ही तुमच्यासाठी तेही उपलब्ध करून देऊ शकतो. तुम्ही निश्चिंतपणे व्यवहार करू शकता. मित्रांनो, फोटो आणि व्हिडिओ बघून अंदाज येतो, पण जागेवर येऊन बघितल्यावरच खरी मज्जा कळते. शांत वातावरण, मोकळी हवा, निसर्गाच्या सानिध्यात स्वतःची जमीन. एकदा साईट व्हिजिट केलात तर हा प्लॉट घ्यायलाच हवा असं नक्की वाटेल. जर तुम्हाला घर बांधणी करायचे असेल तर आजच संपर्क करा. आणि मित्रांनो, हा प्लॉट मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध राहणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क साधावा. मित्रांनो, कोकण म्हणजे फक्त जमीन नाही, कोकण म्हणजे मातीशी नातं, कोकण म्हणजे मनाला शांती. आजच निर्णय घ्या आणि आमच्याशी संपर्क साधा आणि आपलं हक्काचं कोकणी घर बांधून घ्या.